नमस्कार, Test आणि Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी रसरशीत आणि स्पॉन्जी योग्य ते प्रमाण वापरून आज आपण रव्यापासून गुलाबजामुन कसे करायचे ते बघणार आहोत. परफेक्ट असे प्रमाण वापरून घरच्या घरी, ते पण साध्या सोप्या पद्धतीने आणि पहिल्याच प्रयत्नात. चला तर मग आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी साखर टाकत आहे, म्हणजे पाव किलो साखर आहे. ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने मी इथं सव्वा वाटी पाणी घेत आहे. सेम त्याच वाटीने सर्व प्रमाण घेणार आहोत आपण. तर एक वाटी आणि थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तर एक पाच ते सात मिनिटं गॅस मीडियम वरती करून हा पाक जो आहे तो आपण तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, तर इथं सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आपला पाक झालाय का नाही ते चेक करूया. तर अजून एखादा मिनिट जे आहे ते आपण पाक शिजवून घेणार आहोत. तर एक मिनिट झालेला आहे. याच्यामध्ये मी इथं एक चमचा जो आहे तो वेलची पूड टाकलेली आहे. तर आज आता चेक करूया. तर बघू शकता पाक जो आहे तो मधून तुटतोय, म्हणजे अशी तार जी आहे पाकाची ती मधून तुटतोय. मग गॅस बंद करूया. तर परफेक्ट असा आपला पाक तयार झालेला आहे. तर हे साईडला ठेवूया. तर आता गुलाबजामुनचं बॅटर तयार करण्यासाठी किंवा मिश्रण तयार करण्यासाठी मी इथं दीड वाटी दूध घेत आहे. तर दीड वाटी दूध घेतलेलं आहे. सर्व प्रमाण आपण एकाच वाटीच्या साहाय्याने घेत आहे. त्याच्यानंतर ना एक वाटी रवा. तर रवा टाकल्यानंतर ना गॅस जो आहे तो पूर्णपणे मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि एक दोन मिनिटं आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर या ठिकाणी आपण सगळं प्रमाण जे आहे ते वाटीच्या साहाय्याने झालेलं झाल्यामुळे पहिल्या प्रयत्नामुळे मध्येच तुम्ही चांगले परफेक्ट असे गुलाबजामुन तयार होतात. तर अर्धी वाटी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर अजून एखादा मिनिट आपण हे मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथं मिश्रण घट्ट करून घेत आहे. गॅस पूर्णपणे लो वरती ठेवूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर बघू शकता परफेक्ट असं आपलं मिश्रण जे आहे ते गुलाबजामुनसाठी तयार झालेलं आहे. कलर चेंज झाला याचा. तर यामध्ये मी इथं एक चमचा तूप टाकत आहे. तूप आणि मिल्क पावडर जे आहे ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण याला टेक्स्ट आणि Test दोन्हीही जे आहे ते यामुळेच येते. त्यामुळं मी तर सजेस्ट करेन की तुम्ही शक्यतो तर रव्याचे गुलाबजामुन असल्यामुळे मिल्क पावडरचा वापर नक्की करा. तूप नाही टाकलात तरीही चालेल. शक्यतो तर होता होईल तेवढं मिल्क पावडर दोन ते तीन चमचे वापरलात तरीही चालेल. तर हे मिश्रण जे आहे ते मी ताटामध्ये काढून घेत आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचंय, अगदी पूर्णपणे थंड करायचं नाहीये.
तर थोडंसं ते तेल लावत आहे मी त्या हाताला. तर आधी आपण हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपलं सर्व मिश्रण जे आहे ते एकत्रित होईल. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचंय. ज्या प्रकारे आपण कणिक मळतो त्या प्रकारे हे सर्व मिक्स करून घेऊया. तर मिश्रण थोडंसं गरमच आहे, त्या प्रोसेसमध्येच आपण गुलाबजामुन करून घ्यायचंय, जेणेकरून आपले गुलाबजामुनला क्रॅक जाणार नाहीये. तर अशा प्रकारे मीडियम साईजचे मी गोळे करून घेत आहे. एकही चीर पडणार नाहीये याची काळजी घ्यायची आपल्याला, जेणेकरून तुपामध्ये जे आहे ते किंवा तेलामध्ये तुम्ही ज्यामध्ये तळसाल त्यामध्ये हे गुलाबजामुन जे आहे ते तुटणार नाहीयेत. तर अशा प्रकारे गोल असे आपले गुलाबजामुन तयार करून घेतलेत, बघू शकता परफेक्ट असं झालेलं आहे, एक सुद्धा क्रॅक पडलेला नाही. तर सर्व गुलाबजामुन ह्याच प्रकारे मी इथे तयार करून घेत आहे. तर अशा प्रकारे गुलाबजामुन आपले तयार करून घेतलेले आहेत, एक सुद्धा क्रॅक नाहीये गुलाबजामुनला, याची काळजी घ्यायची. सर्वात इम्पॉर्टंट हीच प्रोसेस आहे आपली. पूर्णपणे गोल, एक सुद्धा चीर पडणार नाही याची काळजी घ्या. तर त्याच्यानंतर ना मी इथं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल एकदाच गरम करून घ्यायचंय. त्याच्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचंय. सर्व गुलाबजामुन थोडे थोडे करून आपण तळणार आहोत. तर अशा प्रकारे मी गुलाबजामुन सोडत आहे. तर या ठिकाणी गुलाबजामुन रव्याचे असल्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो आपल्याला तळण्यासाठी जास्त लागतो, म्हणजे सात ते आठ मिनिट तुला तुम्हाला आरामात लागेल. तर अशा प्रकारे आपण मंद आचेवर आपण गुलाबजामुन तळून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी इथं एक वाटी साखर, सव्वा वाटी पाणी, दीड वाटी दूध, एक वाटी रवा असं प्रमाण घेतलेलं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता गुलाबजामुन जे आहे ते दुसऱ्या साईडनेही आपण तळून घेणार आहोत. तर एक पाच ते सात मिनिटांनंतर बघू शकता गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर ह्याच प्रोसेसमध्ये आता आपण काढणार आहोत. ह्याला जास्त तळून घ्यायचं नाही, कारण नंतर ना कलर जे आहे ते चेंज होऊ शकतो किंवा गुलाबजामुन जे आहे ते आपले एकदम कडक पण होऊ शकतात. तर सेम ह्याच प्रकारे मी सर्व गुलाबजामुन जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. तर थोडंसं थंड झालेले आहेत. आपल्याला पाक आणि गुलाबजामुन दोन्ही थंड करायचे, गरम पाकामध्ये गुलाबजामुन टाकायचे नाहीयेत. तर दोन्ही पण थंड झालेलं आहे. तर आता हे सर्व गुलाबजामुन जे आहे ते आपण या पाकामध्ये टाकूया. तर अशा प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपले पाकामध्ये गुलाबजामुन मुरतील. आणि मी हे सात ते आठ तास झाकून ठेवत आहे.
तर या ठिकाणी मी इथं रात्री गुलाबजामुन ठेवले होते पाकामध्ये. तर आता सकाळ झाले, जवळपास सहा ते सात तास झालेले आहेत. बघू शकता गुलाबजामुन जे आहे ते पाकात पूर्णपणे मुरलेले आहेत. आता इथे मला पाक थोडासा कमी पडलाय, तुम्हाला हवा असेल तर पाकाचं प्रमाण वाढवू शकता. तर परफेक्ट असे रसरशीत आणि झटपट, म्हणजे कुणाला बघून वाटणार नाही की हे रव्याचे गुलाबजामुन आहेत. टेस्टही खूप छान येते, एकदा नक्की ट्राय करा. तर असे परफेक्ट असे योग्य प्रमाण वापरून पर पहिल्याच प्रयत्नात आपण हे गुलाबजामुन केलेले आहेत. तर आतून एक गुलाबजामुन तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता आतपर्यंत आपला पाक जो आहे तो गुलाबजामुनमध्ये गेलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.